स्थानिक दर्यापूर येथील एकविरा स्कूल ऑफ ब्रिलियंट्समध्ये कारगिल विजय दिवस हा सव्वीस जुलै रोजी विद्यार्थ्यांनी चित्तथरारक प्रात्यक्षिकाचे प्रदर्शन व पथनाट्य सादर करून कारगिल विजयाला उजाळा दिला. शालेय शिक्षकांनी या प्रात्यक्षिकाचं प्रदर्शन विद्यार्थ्यांकडून करून घेतले. दरवर्षी सव्वीस जुलै हा दिवस कारगिल विजय दिवस म्हणून संपूर्ण भारतात साजरा केला जातो. कारगिल युद्धाची विशेष माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. हे युद्ध सलग आठ दिवस चालले असता भारताने विजय संपादित केला. या कारगिल विजय युद्धामध्ये जे शहीद झाले त्या जवानांचा सन्मान म्हणून हा दिवस साजरा केला जात असल्याचे विद्यार्थ्यांना धडे दिले गेले. कारगिल विजय दिवसाचा स्तुत्य उपक्रम यशस्वी होण्यासाठी अरविंद वर्धेकर यांनी विशेष मेहनत घेतली. कारगिल विजय दिवसावर शालेय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थीगण व विश्वस्त मंडळाकडून शुभेच्छांचा वर्षाव झाला. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.